होय.
बघ मोठे
दुसरी मग एक्स एक्सेल अशी असतात ते.
हा.
हे कोणता मासा? सर्वांना गुड इव्हनिंग. बघा आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी आता एकटा चाललो आहे फिरायला. एकटा कुठेही बघा पाठी आली. मी चाललो होतो एकटा रेडी होऊन. मी जसं हे हे साईडला केलं, आवाज आला आणि मॅडम प्रकट झाल्या. काय काय आणायचं तू सांग.
मला आणायचं आहे दही, भाजी, टमॅटो आणि काय ना.
आणि आणि बस मग या तीन गोष्टी मी आणून देतो, बरोबर आहे ना?
नाही नाही, मी येते.
आज गेस्ट कसे दोन दोन आहेत, सर्वांना व्हेज आहे म्हणून आपल्या एक साक्षीताई आतमध्ये आली आहे, ती बनवेल जेवण.
हो हो.
जाऊया. बाकी सर्व बघा इकडे आमच्याकडे रेडी असतं.
मग
मग आमचं किती झालं? आठ किलो. हे आमच्या ज्यूससाठी सर्व.
हां हां
घे काय चल घे. ह्यात ते गोणीत हो, गोणीत गोणी आणली बघ.
हे देऊ ना? गोणीच आणली सरळ.
मला माहिती आहे जास्त कोवाळा पाहिजे मला. हे आम्ही ज्यूस पितो रोज, सर्वांनी ज्यूस प्यायचं.
हां हां.
हे का कुवाळे खराब होत नाही.
नाही, चांगले धुवून घेतलं ना, खराब होत नाही.
हम्म. नारळ कसे हो तुमच्याकडे?
नाही, वीस आहे, पंचवीस आहे.
हा पंचवीस.
हां, जास्तीमध्ये कमी करूया.
होय नादी नको, नंतर घेऊ.
हां हां.
आता तू बोलशील कार नाही नेलं, कारण कुठे कुठे ना कार जात नाही आणि सर्वीकडेच कसं कार उभं करायला म्हणजे वेळ लागतो.
हा. होय.
अर्ध्या ठिकाणी कार न्यायची, अर्ध्या ठिकाणी हे न्यायचं. आता ह्याच्यात काय काय आणलं असेल सांगा. केवढी गोणी भरून आहे बघा. ही गोणी माझ्या ॲक्टिवासाठी मी स्पेशली ठेवली आहे.
हा.
सर्व काय त्यात राहतो होलसेल सारखं. काजलसाठी गिफ्ट
काय?
शॅम्पू
कसला?
के शॅम्पू
शॅम्पू आहे ते?
लाईट चालू आहे.
लावायचे.
काय असते गेली.
आमचे मॅडमचे केस जेवढे सरळ आहेत.
तेवढीच वाकडी आहेत.
तेवढीच.
शॅम्पू बघा, हजार हजारवाले शॅम्पू. हे कंपन्या महाग महाग कंपन्या लागतात.
हे ग पहिलाच आता माझा हा.
ते बोलताना असं बोललं, आमच्या मॅडमचे केस जेवढी सरळ आहे मग तेवढीच वाकडी.
नाही पहिला आता हा पहिला एवढ्या महिन्यानंतर.
आणि मम्मीच्या बबीच्या पायासाठी बघा, हे आता मम्मीचे पाय वाढलेत ना, लार्जच्या जागी
नाही, हे तू छोटे आणलेस.
हे एक्सेल आणलं तुला. हे पट्टी बघा, हे बघ, हे एक्सेल हे उघडून बघ, ह्याच्यात का बघ नी कॅप
हा, हे छोटे हे पायात घुसत नाही. हे पहिलं बघून आता बघते आधी.
नाही होणार तुला. बघ काजल उघड दे.
लेगिन्स एक्सेल लागते तर पायाचा नको एक्सेल लागायला काय. मी आल्याचं पाहिजे होते आधी एक्सेलच घेतला असता. हे आपला वेकरूळ मधनं घेतला ना आपण गावाला यायच्या आधी.
हा आहे बरोबर.
हे मोठे आहे गरम झालं.
मोठे आहे हे, मोठे होतील काय?
नाही बरोबर आहे, एक्सेलच येत.
लार्जच्या नंतर एक्सेलच असतं मग.
होय.
बघ मोठे
दुसरी मग एक्स एक्सेल अशी असतात ते.
हा.
नाही बघ, नाही हे बघ, हे मोठे होत असेल तर ते ज्या कंपनीचे लार्ज घेऊन बघूया मग.
हा,
पण येतील.
ठीक आहे,
या कंपनी हे लय कडक आहेत बो, ताणत नाही.
हम्म, नाही हे येतील.
हे हो नाही झाले तर सांग मला मग. रिप्लेस बॉक्स ठेव, बॉक्स तसेच ठेव.
हा, हे सैल झाले तर बॉक्स ठेवते. माचीस आहे आता मध्ये, बत्ती लावली ना.
आणि बाकी बघा आता काय काय काजल एक एक दाखव काय काय आणलं आपण.
चल.
मग मी बघ त्यातलं काय काय आणलं बघ तू जरा.
बघते.
तुला एक गिफ्ट आणलं बघ त्यात, बघ
काय आणलंय?
शॅम्पू.
नाही.
किती आणलेत बघा ते.
आया दुकान घालूया, चला.
आपल्याला मुंबईला जायला अजून किती महिने आहे, किती दिवस आहे, तसं सामान भरा आता.
दुकान घालूया.
हे बघ हे सर्व आणले मी.
असे बंडलचे बंडल.
हे कशासाठी,
तिला वाटायला एक एक बायकांना.
ज्याच्याकडे काम करतात त्यांना एक एक माळ द्यायला.
हे कशासाठी बघा, एक एक देतो ना आपण, एक साबणाबरोबर एक.
होय.
हा.
हे तुम्हाला रेट पण सांगतो. हे किती सोळा असतात एका पट्टीमध्ये. होलसेलमध्ये चौदा रुपयाला एक पट्टी पडते, म्हणजे दोन रुपये सुटतात एका पट्टीमागे. तर हे पूर्ण आणले बघा, एवढे एवढे लागणार.
साबण आणले.
आणि साबण.
त्यासोबत साबण बघा, पॅकेट नंबर वन, दोन, असे टोटल पाच पॅकेट आणलेत, पाच. म्हणजे एवढे सर्व ह्याच्या तुम्हाला सांगू, होमस्टे जेव्हा चालू केलं ना, मला वाटतं हे असे दहा पॅकेट तरी आणले होते वाटतं मी.
हा.
हो.
ते पूर्ण संपले, बरोबर
हे आता संपले घरातले.
लागतातच.
संपले. आज तिकडे खाली गेलो तर टोमॅटो बघ किती रुपये किलो काजल, पंधरा रुपये
पंधरा रुपये.
पंधरा रुपये किलो.
किलो. आणि आणि काकडी इकडे काकडी वीस रुपये किलो, इकडे चाळीस रुपये किलो.
हो, आणि इकडे चाळीस रुपये आणि पन्नास रुपये. हम्म, चाळीस रुपये.
म्हणजे तू रत्नागिरीला असाल तर मार्केटमधून हे घ्या घ्या घरी पण.
म्हणून मी बोलते तिकडे जायचा.
बदाम आमच्याकडे नव्हतं, आम्ही नेहमी पाच चार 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 असे बारा बदाम भिजत घालतो सकाळी. तुम्ही पण
रात्री भिजत घालतो आणि सकाळी खातो
हो.
साल काढून.
साल काढून.
हे घे मम्मी, तुला गिफ्ट नंबर वन,
हे गिफ्ट आणलं माझं, तेव्हाच ओझं झालं.
कुवाळा नंबर वन,
मग नारळ पाणी आणलंय तर हे कशाला आणले आधी?
कुवाळा नंबर टू,
ह्याच्यात सगळं वजन झालाय.
कुवाळा नंबर थ्री,
बाबा बाबा बाबा,
कुवाळा नंबर फोर. बस का?
चार
बाकी
किती दिवसासाठी आणले?
दिवसाचं झालं.
बाकी ह्याच्यात बटाटी आहेत दोन किलो, बरोबर.
पण मी एक सांगू का, सकाळी सकाळी एक ग्लास पेज पितो ना, तसं एक ग्लास ज्यूस पिला ना की ते पेजेची कमतरता कमी होते, ह्यानी पोट भरतो.
पोट भरतंय ह्याच्यानी. तुमच्या बॉडीला जर साफ करायचा असेल तर कुवाळा घ्यायचा, त्याचा ज्यूस पियायचा. मला हे साठ रुपये किलोनी पडलेत. मुंबईला सांगू, मुंबईला तीस रुपये चाळीस रुपये किलोनी पण मी आणतो.
होय, कधी कधी स्वस्त.
इकडे इकडे ऐंशी सांगितलं, ऐंशी.
जसं आपण आणायला लागलोय तशी त्याची किंमत वाढत चालली आहे.
तिकडे.
ॲक्च्युअल रेट ह्याचा तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो तरी आहे, चाळीस रुपये किलो हा चांगल्या ठिकाणी.
हा.
जर तुम्हाला कोण ऐंशी सांगतोय तर ते भरपूर जास्त सांगतात ते. पण ह्याच्यात काय तर काही ना काय आहे अजून, पोहे आहे.
हा, पोहे नाही.
आणि हा हे बघा, हे पण मम्मीसाठी गिफ्ट आहे, ॲपल. ॲपल आणलं घे. आणि
रोज एक ॲपल खाते ना,
आणि हे दूध दही आणलेलं आहे, दूध दही.
नाश्ता नसला तरी चालतो.
तर अशा प्रकारची आमची संध्याकाळची शॉपिंग झालेली आहे. आज आम्ही खाणार आहे चहा बरोबर गुड्डे. मला भरपूर दिवसांनी खायला वाटला.
हा काय.
मी चहा बरोबर गुड्डे खातो किंवा आता नवीन आवडायला लागले ते पार्ले गोल्ड.
चहा आहे काय? चहा नाही आहे, कॅन्सल. आज गुड डे कॅन्सल.
बनवते बनव.
नको नको बनव, नको बनव. असती तर मी घेतलं असं ना ते उद्या.
काय मला पण पाहिजे नाही चहा.
पण तुला कुठे नाही देणार आहे मी.
नाही चहा पाहिजे.
चहा जरा जरा नको का?
काय मी नको, कोणीच नका पिऊ चाय. नाही नाही.
अरे यार काय याच्यात दोन कप खायचे.
नाही नको, मला नको, पण तुला घे. गुड्डे बरो खा, तुला इच्छा झाली आहे ना.
कोणाला
काकी खालचे होते ना ते चाय पियाले ते.
काय? होय.
हे काय मटकी बटाटा रस्सा भाजी डाळ चार लोकांसाठी.
सुगंध आला मटकीचा.
आणि काय कपडे धुणे, लादी पुसणे, शेंगदाणे कूट तयार करणे आणि चपाती सहा लोकांसाठी. कोणते लोक,
तीच मला का सहा कुठले?
कोणती लोक येणार आहेत काजल?
अरे बाय चार आणि आपण
हा नाही, पण लोक कोणती येणार आहेत?
लोक नाही म्हणजे आपली पाहुणे.
आणि अजून काय राहिलं? डाळ चार लोकांसाठी. हे चार लोक वेगळे आणि हे चार सहा लोक वेगळी.
हा <laughs> आपल्याला डाळ हाय, त्यांच्यासाठी नाही आहे पाहुण्यांना.
चला आता झोपायची वेळ आहे. आणि एक गोष्ट राहिली ते मी तुम्हाला आता दाखवतोय, ते बघा इथेच राहिली.
हा.
आमच्या गेस्टनी ना कधीच परवा मला वाटतं वाटतं गिफ्ट दिलंय,
ते आले त्या दिवशी दिलं त्याने, रात्री आणून मला दिलं हातात.
मम्मीला दिलं हे हातात.
होय, म्हणाले तुम्हाला ग- भेट आणली आहे.
प्रकाश, ओके, फ्रॉम प्रकाश आरसेकर फ्लाय वास वास गोवा. गोवा ते गोव्याचे आपले गेस्ट होते ना आलेले दोन जण, त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलाय.
गोव्यावरून आले आहेत.
तर इकडे मी तुम्हाला आता अनबॉक्सिंग करून दाखवतो. ते देताना काय म्हणाले काय
काय नाही म्हणाले, तुम्हाला आम- आम्ही आमच्या गोव्याची स्पेशल भेट आणली आहे.
लिहिला काय, the Goa speciality product of India.
हा, तेच बोलले.
ठीक आहे, गोव्याचं काहीतरी स्पेशल आहे.
होय.
तुम्हाला काय होईल माहिती काय, ब्लॉगमध्ये तुम्हाला प्रत्येकजण जे आपापल्या स्टेटमधून येतात आहे, वेगवेगळ्या ठिकाणातून येतात, ते आपापल्या स्टेटचं काही ना काही आणतात आहेत. तर आपल्याला पण समजेल की आम्हाला तर माहीत, पहिली तर गोष्ट आम्ही एवढं फिरलेलो नाही आहे कुठे, आणि आम्हाला नाही माहिती कुठे कुठे काय फेमस आहे. त्यानिमित्तानं आम्हाला पण माहिती पडेल आणि तुम्ही पण बघू शकता की काय गिफ्ट देतात, कुठून येणारे माणसं काय गिफ्ट देतात. तर गोव्याचे येणारे माणसांनी काय गिफ्ट दिलं आपल्याला असं माहिती.
होय.
कोकणातली येणारे माणसं काय काजू घेऊन येणार, आंबे घेऊन येणार, बरोबर, फणसाचे गरे घेऊन येणार जर सीझन असेल तर.
होय. नाशिकवरून येतात ते कसे चिवडा, नाशिकचा फेमस चिवडा आणतात.
हां, भाकरवडी पुण्यावरून आणतात आहे.
बाकरवडी.
तर असे वेगवेगळे ठिकाण, ठाण्यातली माणसं कधी कधी ठाण्यातली मिठाई आणतात.
होय.
तर इथे बघा हे काय, आता हे काय मला माहीत नाही आहे.
पण वजन भरपूर आहे.
हां, वजन बरोबर अर्धा किलो आहे बरोबर हे.
हा.
आता हे ओपन करूया. तर तुम्ही विचाराल की काजल कुठे आहे? तर काय झालं, दिवसभराचं काम असू पूर्ण, ती एकदा गेली की झोपली की मग झोपू द्या तिला.
होय.
आता हे कसं मी का उघडून बघितलं, काय खायची गोष्ट दिली असती मला वाटतं ते बोलले होते मिठाई आहे म्हणून.
मिठाई आहे बोलले ताई.
आणि मम्मी काय, मम्मी तिकडे पाठी बसली आहे. तर ओपन करूया हे.
ओपन कर. एवढी प्रेमाने दिली तर टायमावर उघडली तर बरी आहे ना.
हां, म्हणजे ते वेस्ट नाही गेलं पाहिजे, काय खाण्याची गोष्ट नाही तर आतमधल्या आत खराब व्हायची ती ना.
हा. हा.
प्रोडक्टचं वजन बघूनच असं वाटतं बापरे काय दिलंय.
हा, वजनच खूप आहे त्याचं.
वजन भरपूर आहे. असं बॉक्स एवढूसा बॉक्स आहे पण असं वाटणार नाही.
हा.
बघा काय आहे हे, बघा तुम्हाला दिसते. आणि गोव्यातली माणसं असतील आपली बघणारी तर खूप बघणारी आहेत. हे काय असेल तुम्हाला तर माहितीच असेल. इथे बघा, आता हे ओपन करतो मी बरोबर.
अरे बापरे, काय आहे? पॅकिंगचे पॅकिंग.
बघा त्याच्या खाली थर्माकॉल, हे कसं होतं, हा खोका खाली झाला बघितला, ठीक आहे.
हा हा.
त्याच्या खाली थर्माकॉल होतं आणि त्याच्या वरती थर्माकॉल, वरचा थर्माकॉल काढला मी.
हा.
म्हणजे पॅकिंग पण बघा कशी केली आहे त्याची. आणि हे काय आहे, हे काय वाटतं माहिती आहे का मला, हे आंबावडी कशी असते तसं काहीतरी सिस्टम आहे हे.
होय. हा. हा. हा.
जरा तू कॅमेरा तसाच पकड आणि एक हात लावून बघ जरा,
होय होय.
बरोबर ना.
हा, बर्फी वाटते बर्फी.
आता हे आपल्याला हे बघा, हे आपल्याला ना फोडायला लागेल कैचीने.
आंबावडी सारखी. कैचीने कापायला लागेल.
हे अनबॉक्सिंग करण्यासारखं झालं, काहीतरी वेगळं आयटम.
होय.
नाही खरं आम्ही हे तर नाही बाबा कधीच बघितलेलं, तर thank you हे तुम्ही गिफ्ट दिल्याबद्दल. आणि करूया आपण, थांबा आता फोडून बघतो आणि काय आहे ते टेस्ट पण तुम्हाला करून दाखवतो, थांबा.
हा. आपण अ, पैशाने विकत घेऊन भरपूर खातो. पण अ, दुसऱ्याने दिलेलं गिफ्ट असेल ना तर एवढी खुशी होते भरपूर.
तुम्ही मला जर आपण कुठे फिरायला जातोय, समजा गोव्याची ट्रिप करतोय, तुम्ही जर मला सांगितलं ना की तिकडचं ते स्पेशालिटी टेस्ट करा तर करणार, पण ते कसं माहिती असणं गरजेचं आहे.
बरोबर.
तुम्ही जर कधी कोकण फिरलेला नाही आहे तर आम्ही कसं सांगतो, तुम्ही रत्नागिरीला बिंदास या, आमच्याकडे स्टेसुद्धा देतो, घरातलं जेवणसुद्धा देतो आणि तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये फिरवणार पण मी सर्व, त्याची मी सर्व गॅरंटी देतो.
फिरवणार पण.
तसंच तर तुम्ही तुमच्या स्टेटमधून येताय तर तुम्ही तिकडची स्पेशालिटी तुम्हाला माहिती असते काय आहे आणि काय नाही. तर हे मला जर असं तुम्ही गेसवर्क आता करायला लावला तर हे मला ते आंबावडी कशी असते तसं, पण ह्याच्यात लिहिलं काय आहे, काय लिहिलं आहे हे, कसलं आहे हे,
तशी वाटते. <laughs> कळत नाही काय.
कायच समजत नाही मला हे काय आहे. आता डायरेक्ट खाऊनच बघूया आपण, ठीक आहे.
हा.
हे फोडायचं आहे का याला काय? नाही, ते तसंच कापायचं, कैचीनेच हे करायचं आहे.
ते कापायचं आहे.
ओके, हे बघा कापलं मी.
हम्म.
ओके, हे सर्व ठेवलं मी साईडला.
हा.
हे बघा, आता पहिला फ्रेग्रन्स घेऊया आपण.
अजून. हा.
नाही, आंबावडी नाही आहे, नाही नाही,
नाही. काजूची वडी.
हलवा कसा असतो, आता मी मी कॅमेरा तसाच पकडतो, फक्त तू याचा फ्रेग्रन्स घे बघ.
हा. हा, वेगळंच काहीतरी वाटतंय, नारळाचं वाटतंय का काहीतरी.
हां, जसं पण तसं खोबऱ्याचं पण येत, हां हां खोबऱ्याचं पण येते फ्रेग्रन्स.
खोबऱ्याचा खोबऱ्याचा वास येतोय. हा, खोबऱ्याचा सुगंध येतोय.
बघूया काय आहे. सर्वात आधी हे व्हेजिटेरियन आहे का नॉन व्हेजिटेरियन आहे, काय बाबा हे काय आहे, रेड रेड आहे का ऑरेंज, याच्यात काय ग्रीन तर नाही दिलं आहे हे.
<laughs> नाही.
तर बघूया पहिलं हे काय आहे.
आणि एक काट्याने खाल्लेलं आहे बघ.
हा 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 ब नशीब वाचलं मी मम्मी.
हा.
रिफाईंड फ्लोअर म्हणजे अ, मैदा, अंड,
बापा.
साखर, कोकोनट म्हणजे नारळ, बटर, मीठ, स्पायसेस.
हा. हा. म्हणजे मी खाऊ शकत नाही.
हा, आणि आता मी आज पण नाही मी खाऊ शकत आहे. ठीक आहे, ह्याची टेस्टिंग मग मी तुम्हाला उद्या सर्वांसोबत करून दाखवणार.
नाही.
ठीक आहे, ओके.
बरोबर.
नशीब बघितलं. ओ ठीक आहे, ठीक आहे.
मग आज आमचा उपवास आहे अजून.
म्हणजे असं आता काय करायला लागेल माहिती आहे का?
मार्गशीर्ष महिना संपला नाही आहे.
हे हे का हा म्हणजे हे तुम्हाला काय सांगतो, अजून मार्गशीर्ष महिना संपलेला नाही आहे. ठीक आहे, बघा थोड्यासाठी हे झालं.
म्हणजे ह्याच्यामध्ये अंडा आहे.
हा, आणि एक अजून एक रिक्वेस्ट आहे की तुम कोणीही गिफ्ट देत असाल, आम्ही आवडीने घेऊ, पण जर नॉनव्हेज जर असेल तर तुम्ही स्पेसिफाय करा, सांगा की हे नॉनव्हेज आयटम आहे, नाही तर आम्ही कसं खात सुटू.
सांगा.
आणि मम्मी तर व्हेजिटेरियन आहे आमची. नशीब वाचलं की ते वास बघून वाचलं, नाही तर आम्ही तर खायची सुरुवात केली असती ती.
होय. असं वाटत होतं कधी खातोय.
ठीक आहे, चला. नाही पण त्याचं माहिती तरी पडलं की काय आहे ते, वेगळंच आयटम आहे.
तरी तू पहिल्यापासून वाचला नाही ना?
नाही, पहिलंच वाचलं पाहिजे होतं, माझं पण चुकलं.
पहिला वाचला नाही तू.
हां, आता हे काम करूया, फ्रीजमध्ये ठेवूया आपण हे.
पॅकिंग बघ त्याची काय आहे ना.
पॅकिंग एकदम सुंदर आहे, एकदम सुंदर पॅकिंग आहे,
असे कुरिअरवाले पाठवतात ते.
तसं केलं आहे ते.
तसं केलंय.
पण याची टेस्टिंग आम्ही उद्या करू. ठीक आहे.
लय भारी आहे.
Thank you for this gift. Bye bye.
Goa.
आज आमची शॉपिंग बघा कारमधून होते. घे घे. काय घेतलं?
हो हो.
काय घेतलं?
मेथी घे, बारीक मेथी घेतली, लाल माठ घेतली, मुळा घेतला.
सीट बेल्ट लाव.
हो.
चला, कार बघा एकदम कट टू कट मी थांबवली आहे. रेडी?
चला.
आणि हा एवढा पॅक एरिया आहे ना की गाडी एकदम व्यवस्थित थांबवली पाहिजे.
हो.
हवं तर मी सर्वांना पुढे जाऊ देतो, जावा जावा, नंतर मी माझी गाडी काढतो. आणि गाडी पण अशी आहे ना की आपली बारीक गाडी नाही की लगेच आपली साईडला गेली गाडी.
हॉर्न मार ना म्हणजे चालेल. हो.
आता तुला इकडे काय घ्यायचं होतं काजल? भाज्या घेतलीस ना?
हा.
लॉक नाही गेली आहे?
तू लॉक नाही गेली गाडी?
फिश मार्केट बघ कुठे गाडी लावायला लागते. मार्केट किती पुढे आहे बघ आणि गाडी कुठे लावायला लागते बघ.
ऑप्शनच नाही.
हे बघ, हे बघ, हे रेड आहेत बघ आणि हे वेगळे आहेत बघ. हे हलवे, सुरमई, हा तो मोठा हलवा. हे कोणता मासा? मोडवाचा. काकी पीस आडवे कापा. हो काय, म्हणजे मोठे येतील ना?
मोठे येतील पण कमी पडतात ते पीस.
हा चालेल, पण मोठे चांगले वाटतात ना खायला. हे बघा फ्रेश आहे की नाही ते कसे ओळखायचे. ते फक्त बांगडे पण त्यांचे फ्रेश आहेत बघ. आता ही ऑलमोस्ट दीड किलो पकड, दीड किलोमध्ये बघ किती पीसेस झाले बघ.
हो,
हां जाऊ दे त्यांना. हे बघ ह्याची शाईन बघ आणि कडक बघ किती आहे. बांगडे अखंड ठेवा.
त्यांची थाली आहे ना.
बघा याचं वजन किती होतं. आणि बघ हे नवीन नवीन आहेत बघ, टायगर प्रॉन्स.
टायगर प्रॉन्स, टायगर सारखे त्याला हे आहे ना, टायगर सारखे स्ट्रीप आहे म्हणून टायगर प्रॉन्स.
हे वेगळे आहेत प्रॉन्स, ते वेगळे आहेत आणि लालवाले वेगळे आहेत. हां
आपल्याला बारीक कोळंबी घ्यायची आहे ना.
हो, हे कितीला हो? हे कितीला
ते हजार रुपये किलो.
किलो मागे किती बसतात?
ही सहाशे ग्राम दोन आहे.
किलोला भरपूर दाखवतो तुम्हाला किलोला किती येतात ते. एक फ्रेश आहेत कोलंबी ती.
आणि कोलंबी अशी कशी?
ही नवी
पवालन पवालन आहे ती, पवालन पवालन कोलंबी आहे, पवालन.
हा
हो,
काय
ही बाहेर गावची आहे.
पवालन आहे ती, पवालन. पव नाही भाई, इकडची ती आत्ताची बोटीची आहे ती.
हा द्या एक किलो द्या.
एकदम फ्रेश आहे पसंत माकूड शंभर, माकूड शंभर, एकशे तीस.
आणि आज माकूळ कसे किलो?
हो, किलोला कोई चिंगुली तुझी.
चला गाडी बघा आम्ही कुठे साईडला ठेवली होती. आणि डबल पिशवी काय करते, परत पाणी यायला नको ना.
हो,
स्पेस एवढी आहे ना की पूर्ण मुंबईला सप्लाय होईल एवढे फिश राहतील याच्यात.
मी ओंकारला विचारलं पण होतं, मुंबईत पार्सल होतं का?
हा रस्ता बघा किती खराब आहे. गाडी बघा कुठे लावली, तिकडे फिश मार्केट आणि आम्ही गाडी केवढी लांब लावली बघा. आता इथे बघा, तुम्हाला काजल दिसत नसेल ना, तर काजलला पाठवलंय. कुठे पाठवलंय? समोर हे राम मंदिरच्या इकडे आम्ही आलोय रत्नागिरीला, तिकडे शॉपिंगला पाठवलंय. मी का थांबलो, कारण गाडी आतमध्ये जाणार नाही, हे प्रॉब्लेम होतो कारचं. असे बाकीचे हायवेवरचे शॉपिंग होतात, पण आतल्या आतल्या शॉपिंगला एवढी मोठी कार आतमध्ये नेऊ शकतो, पण जर ट्रॅफिक झाला तर परत प्रॉब्लेम. म्हणून मी साईडला थांबलोय आणि काजलला बॉम्ब आणायला पाठवले. ते फोडतात ना आपल्या हातातले सिंगल बॉम्ब ते, आणि थोडेसे फुलं सजवायला पाहिजेत. बघा कारचा फायदा बघा, कारच्या आतमध्ये खायला सुरुवात.
खूप भूक लागलेली.
हम्म आणि समोर बघा सिग्नल लागलेला आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहे. सिग्नलचं इकडे टायमिंग दिसत नाही, किती लिहिलं ते टायमिंग किती आलं ते?
आता twelve eleven
Twelve eleven ready.
ready steady.
चला पुढे मॅडम. हे बघा गाडी असून आम्हाला उचलायला लागतंय. गाडी कुठे आहे बघा, डीमार्टच्या बाहेर उभी करायला लागले कारण एवढी गर्दी असते, पार्किंगला जागाच नाही.
Parking full.
आता मॅडम कुठे चालली?
चक्कीत.
जा, गाडी असल्याचा फायदा किती होतो बघ. बघा ह्याच्यात मी तुम्हाला प्रॉपरली दाखवू शकतो आपले किती झाले टोटल. आता वन सिक्स्टी टू किलोमीटर. आजची आपली ड्रायव्हिंग झाली ट्वेंटी फोर किलोमीटर्सची. हे मला नेहमी बघायचं असतं की किती रेंज काय नवीन गाडी देते. तर किलोमीटर पर लिटरचं अजून रेंज हे ना दाखवली, ten point seven kilometre per litre हे ॲव्हरेज दिलं आहे मला आत्ता. आणि अजून रेंज आहे टू फिफ्टी सेवन किलोमीटरची. ही माहिती ॲक्च्युली मी जेव्हा पण नवीन गाडी कोण घ्यायचं ना, तर ह्या माहितीसाठी मी नेहमी पाठीपुढे करत राहायचो व्हिडिओ. चला, गाडीचा प्रवास, गाडीमधून शॉपिंग, गाडीमधून जराही मला आज दमायला झालेलं नाही.
हा, आज कारमधून.
म्हणजे कसं कसं माहिती आहे काय, ॲक्च्युली गरमीने माणूस जरा वैतागतो, आणि कसं गाडीमध्ये ए सी असल्यामध्ये ना तर कधी पण पाहिजे ए सी ऑन करायचे, जरा मस्त थंड वाटतं.
बरोबर. हा.
मग
होय. चला या घरात.
मच्छी शॉपिंग झाली, भाजी शॉपिंग झाली, डीमार्ट शॉपिंग झाली, सर्व शॉपिंग झाली एकत्र.
हा. हम्म.
पण एक आहे की गाडी ना ड्रायव्हर आणि गाडी बाहेर उभी करायला लागते.
बरोबर.
चला आतमध्ये जरा लाईट लावा. बाकी काय एवढं खास शॉपिंग नाही आहे सर्व.
हा.
तेच गहू, तांदूळ, दूध, मसाले आणि सर्व मासे आणलेत.
हम्म.
मासे तर तुम्हाला दाखवले, सुरमई आणली, पापलेट, बांगडा, कोलंबी आणि माकुल, एवढं सर्व आणलेलं आहे आणि सर्व फ्रेश फ्रेश.
हम्म.
छान वाटलं, गाडी आवडली मला. Thank you.
गाडी तुलाच काय, सर्वांनाच आवडली.